त्यांनी सांगितलेली एक कथा आहे. ती कथा अशी आहे, एक गाढव घेऊन एक माणूस चालला होता आणि त्या गाढवाच्या गळ्यामध्ये त्या माणसानं एक काचेचा खडा बांधला होता दोरीनं. एक शहाणा माणूस त्यानं बघितलं की अरे चकाकणारा दगड आहे, काच आहे. मग त्यानं त्या मालकाला थांबवलं गाढवाच्या आणि विचारलं की हा काच कुठे मिळाला? त्याने सांगितलं की काम करत असताना रस्त्याच्या कोपऱ्याला पडला होता, मी घेतला, बरा वाटला, स्वतःच्या गळ्यात बांधता येत नाही म्हणून गाढवाच्या गळ्यात बांधला. त्यावेळेस त्या शहाण्या माणसानं प्रश्न केला की विकायचा आहे का? हो विकायचा आहे म्हणले. किती रुपयाला? रुपयाला नाही म्हणले, फक्त आठ आण्याला विकायचा आहे. ही हा जुना जमाना आहे. आठ आण्याला म्हणल्यानंतर त्या शहाण्या माणसानं म्हटलं नाही नाही हो, आठ आणे खूप होतात, चार आण्याला जर देत असाल तर मी घ्यायला तयार आहे. तो म्हणला नाही हो, मी चार आण्याचा नुकसान करून तुम्हाला हा दगड विकू शकत नाही, हा काच विकू शकत नाही. तो पुढे गेला आणि पुढे गेल्यानंतर दोन तासानंतर त्याच रस्त्याने वापस फिरला. फिरल्यानंतर तो शहाणा माणूस तिथेच उभारलेला होता. त्याने बघितलं गाढवा गाढवाच्या गळ्यामध्ये जो खडा होता काचेचा तो दिसत नव्हता. म्हणून त्याने उत्सुकतेपोटी त्या माणसाला प्रतिप्रश्न केला की हा खडा कुठे गेला? त्यावेळेस त्याने सांगितलं पुढे एक माणूस गाठ पडला, त्याने बाराने दिले आणि तो खडा विकत घेतला. त्यावेळेस तो माणूस म्हणला, मूर्ख आहेस का रे म्हणले तू, तुला एवढी अक्कल नाही का म्हणले, तो हिरा होता म्हणले, त्याची किंमत एक लाख रुपये होती आणि तू फक्त बाराण्याला विकला. त्यावेळेस तो माणूस म्हणला, साहेब मी तर मूर्खच आहे म्हणून तो हिरा गाढवाच्या गळ्यामध्ये बांधला होता, तुम्ही तर प्रचंड विद्वान आणि जोहरी आहात, पण तो खडा आठाण्याला घेण्याच्या ऐवजी तुम्ही मला तसंच पाठवलं, तुम्ही शतमूर्ख आहात म्हणले. आपली बऱ्याच वेळेस अवस्था ही नेमकी अशी होत असते. आपण एखाद्या मुद्द्याला पकडून धरतो आणि मग आपल्याला असं वाटायला लागतं की मी तिथं बरोबर आहे, पण त्या ठिकाणी आपण मूर्ख सिद्ध होत असतो. आणि म्हणून वाचन आधी का लेखन आधी या प्रश्नाच्या गुंत्यामध्ये पडण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा. एका कवीनं खूप सुंदर लिहून ठेवलंय, तो असं म्हणतो, वाचणं म्हणजे पेरणं असतं, वाचणं म्हणजे पेरणं असतं, लिहिणं म्हणजे उगवणं असतं. उगवण्याची चिंता करण्यापेक्षा पेरायला सुरुवात करा, एक दिवस तुमचं उगवलेलं लोक पेरण्यासाठी घेऊन जातील. आणि म्हणून मला वाटतं की आपण सर्वांनी वाचण्या वाच म्हणजे वाचन करण्यापासून सुरुवात केली पाहिजे. ही गोष्ट अगोदर गाठी बांधली पाहिजे. मित्र हो, जगामध्ये लिहिलं गेलं अगोदर का वाचलं गेलं अगोदर या प्रश्नाचं उत्तर देणं हे खूप अवघड आहे.
कारण वाचन कशाचं होतं? तर वाचन माणसाच्या चेहऱ्यांचं होतं, माणसांचं होतं, अनुभवातून माणूस शिकत असतो. आणि प्रज्ञा आणि प्रतिभा हे दोन शब्द जरी मोठे वाटत असले, प्रज्ञा आणि प्रतिभेमधून या सगळ्या गोष्टी जन्माला आल्या असतील, जगामधलं साहित्य जन्माला आलं असलं असं वाटत असलं तरी सुद्धा एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, जगामधली कोणतीही प्रतिभा आणि प्रज्ञा त्याच वेळेस आविष्कारित होत असते, त्याच वेळेस प्रभावशील होत असते ज्या वेळेस तिला वाचनाचा स्पर्श असतो. आणि म्हणून वाचन हे महत्वाचं आहे. मग वाचन करण्यासाठी काहीतरी अगोदर लिहिलेलं असावं लागेल ना. लिहिलेलंच नसेल, ग्रंथच नसतील तर काय वाचणार तुम्ही? मग अशा वेळेस ज्या काळामध्ये अक्षर नव्हती त्या काळामध्ये काय होतं तर ध्वनी होते, स्पर्श होता. ध्वनी आणि स्पर्श या माध्यमातून लोक वाचत होते. आजही अंध माणसाला तुम्ही विचारा तो कसा वाचतो तर तो स्पर्शाने वाचतो. म्हणून अगोदर काहीतरी असावं लागेल, मग ते लिहिलेलं असावं लागेल, पण ते लिहिलेलं अक्षराच्या माध्यमातूनच असलं पाहिजे, ही त्याची आट नाहीये. आणि म्हणून लिहिण्या अगोदर का वाचना वाचना अगोदर याच्यामध्ये दोन्हीही एकदा सुरू झालं असलं पाहिजे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अक्षर जन्माला आली ती धातूपासून, धातूच्या नळ्या तयार करण्यात आल्या आणि फुंकण्यात आल्या, आणि फुंकल्यानंतर स्वर व्यंजन ही सगळी तयार झाली आणि जगामध्ये अक्षर संस्कृती जन्माला आली. हे सगळं आपल्याला माहित आहे. परंतु ज्यावेळेस कागद नव्हती, आजपासून जगामधला पहिला शिलालेख कधी सापडला असेल तर तो इसवी सन पूर्व सव्वीसशे वर्षापूर्वी सापडलेला आहे. मी इसवी सन पूर्व म्हणतोय, इसवी सनाचं सव्वीसशे नाहीये. इसवी सन पूर्व सव्वीसा सव्वीसशे वर्षापूर्वी पहिला शिलालेख जगामधला सापडला. आणि मित्रांनो, पहिला ग्रंथ जगामध्ये जो लिहिला गेला तो आजपासून साडेचार हजार वर्षापूर्वी लिहिला गेला आणि तो भारतामध्ये लिहिला गेला नाही, तर आज ज्या पॅलेस्टाईनचं युद्ध सुरू आहे त्या मातीमध्ये म्हणजे सुमेरियन संस्कृतीमध्ये जगामधला पहिला ग्रंथ, लिखित ग्रंथ जन्माला आला आणि त्याचं नाव आहे गिलगामेश महाकाव्य. गिलगामेश महाकाव्य नावाचा हा ग्रंथ ज्यावेळेस लिहिला गेला तो जगामधला पहिला ग्रंथ, म्हणजे जगामध्ये पहिलं काय जन्माला आलं असेल तर ते काव्य जन्माला आलं. आणि काव्य कशातून जन्माला येत असतं तर ते कल्पनेमधून जन्माला येत असतं. आणि म्हणून कल्पना ही वाचन आणि लेखनाची मूळ प्रेरणा आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि मग आपण ज्यावेळेस पाहायला लागतो, जगाचा इतिहास ज्यावेळेस आपण वाचायला लागतो त्यावेळेस मौखिक परंपरा ही सर्वाधिक जास्त आहे.
मौखिक परंपरा म्हणजे आमच्याकडे गुरुकुल होती, त्या गुरुकुलामध्ये लिहिण्यापेक्षा पाठांतर करायला जास्त महत्व दिलं जात होतं. म्हणजे एका पिढीनं ते पाठ करायचं आणि ते दुसऱ्या पिढीला मौखिक स्वरूपामध्ये हस्तांतरित करायचं. म्हणजे लिहिण्याचा आणि लेखनाचा संबंध हा बऱ्याच वेळा मी पुढे सांगणार आहे. का बरं असं केलं गेलं? म्हणून अनेक वेळा अनेक आक्रमण झाल्यानंतर सुद्धा भारतामधलं जे मूळ तत्वज्ञान आहे, जैनांचं तत्वज्ञान असेल, बौद्धांचं तत्वज्ञान असेल, या देशामधलं वेदांमधलं तत्वज्ञान असेल, हे जिवंत राहिलं. त्याचं कारण काय आहे? तर ते कारण आहे मौखिक स्वरूपामध्ये ते टिकवण्यात आलं. आणि मग आम्ही पाहतो की महात्मा बसवेश्वरांचं वचन साहित्य हे बाराव्या शतकामध्ये निर्माण केलं गेलं, पण बाराव्या शतकामध्ये निर्माण केलेलं हे वचन साहित्य एकोणीसशे वीस साली फगू हळकट्टी नावाच्या माणसानं ताडपत्रावरचं कागदावर छापलं. कोण आहेत फगू हळकट्टी? तर तुम्हाला सर्वांना माहित असेल नसेल, कल्याण क्रांती झाली अकराशे पासष्ट साली आणि त्यावेळेस कल्याण प्रतिक्रांतीमध्ये वचन भांडाराला आग लावली. राजा बिज्जलानं आणि सोमीदेव रायमुराळी हा त्याचा मुलगा यांनी त्याला आग लावली आणि एकशे वीस कोटी वचन असा उल्लेख आहे वचनांमध्ये, तेवढी वचनं जाळण्यात आली. मग त्याच्यामध्ये वाचलेली वचनं काय केली तर ताडपत्राचे ते सगळे, म्हणजे ताडपत्र म्हणजे दगडावर लिहिण्याची कला माणसाला अवगत होती, पण त्याच्यानंतर ताडपत्रावर एका दाबनाच्या स्वरूपामध्ये जी कासेची नळी होती त्याच्यावर ठोकून अक्षर तयार केली गेली आणि त्याचं जतन केलं गेलं. त्याच्यामधली अनेक वचनांची गाठोडे घेऊन ही सगळी शरण मंडळी बसव कल्याणपासून, आजचं बसव कल्याणपासून निघाली आणि ती उळवीपर्यंत गेली. हे दोन टोक आहेत, एवढ्या लांबचा प्रवास पायी केला, अनेक हुतात्मे झाले. मग एके दिवशी हा काळ निघून गेला, बारावं तेरावं शतक निघून गेलं आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीला ऍडव्होकेट असलेला म्हणजे वकील असलेला फगू हळकट्टी नावाचा माणूस सासरवाडीला गेला. गेल्यानंतर सासरवाडीमध्ये एका भिंतीची पूजा होतीये, का होतीये हा प्रश्न त्याने आपल्या सासऱ्याला विचारला. तरी सांगितलं गेलं अनेक पिढ्यापासून होतीये. त्याने आग्रह धरला की ही भिंत मला पाडायची आहे. भिंत पाडली मित्रांनो, आणि भिंतीमधून वचन साहित्याचे ताडपत्रावरचे अनेक वचनं खाली पडली, गठ्ठेच्या गठ्ठे. ही सगळे गठ्ठे घेऊन हा माणूस बेंगलोरला गेला आणि बेंगलोरला गेला सगळ्या वचन साहित्याचं स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये त्यांनी लिहिलं आणि ते ब्रिटिश सरकारकडे पाठवलं की हे तुम्ही तुमच्या छापखान्यामध्ये छापा. त्यावेळेस ब्रिटिश सरकारनं उत्तर दिलं, आमच्या बायबलला जे तत्वज्ञान बायबलमध्ये आहे त्याच्यापेक्षा हे श्रेष्ठ दर्जाचं तत्वज्ञान आहे, आम्ही छापू शकत नाही.
असं म्हणल्यानंतर फगू हळकट्टींनी आपली स्वतःची जमीन विकली, वकिली व्यवसाय सोडला, एक त्यांनी छापखाना विकत घेतला आणि हा माणूस दिवस रात्र बसून छापखान्यामध्ये खिळे लावून, त्यावेळेस खिळे होते, कुंभार सरांनी ते काम केलंय, खिळे लावून त्या ता-, ताडपत्रावरची वचनं ही छापण्याचं काम कागदावर सुरू केलं. मित्रांनो, त्या काळामध्ये लंडनमध्ये त्यांचा मुलगा फगू हळकट्टीचा मुलगा हा शिकत होता आणि शिकत असताना ब्रिटिश सरकारची तार फगू हळकट्टींना मिळाली. वकील असलेला माणूस तफल्लक झाला होता एका साहित्याला जिवंत करण्यासाठी आणि हातामध्ये तार पडली आणि तारेमध्ये लिहिलं होतं की तुमचा जो मुलगा आहे इथे शिकायला, जो एकुलता एक आहे, तो इथे हिवताप होऊन मेलेला आहे, त्याचा मृतदेह तुम्ही घेऊन जा. मित्रांनो, त्या काळामध्ये जहाजानं जावं लागायचं. एवढा प्रवास करून, एवढा पैसा खर्च करून, वेळ खर्च करून मी जर मुलाला आणलं तर त्याच्या फक्त मृतदेहाचा मी अंत्यसंस्कार करेन, परंतु त्याच्यामुळं माझ्या समाजाचा अंत्यसंस्कार होऊ शकतो. म्हणून ब्रिटिश सरकारला प्रतिउत्तर दिलं फगू हळकट्टीने की संबंधित जो मुलगा मेला त्याचे आई वडील सध्या हयात नाहीत, त्याचे नातेवाईक हयात नाहीयेत, त्याचे अंत्यसंस्कार तुम्ही करावे. आणि मित्रांनो, या स्वरूपामध्ये वचन साहित्य जे लिहिलेलं होतं ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम फगू हळकट्टीने केलं. एकवीस हजार चोवीस वचनं बसवेश्वरांची आणि सर्व शरणांची ज्या अठरा पगड जातीमधली होती ती पंधरा संपुटामध्ये फगू हळकट्टीने प्रसिद्ध केली. हा त्याग ज्यावेळेस समाजामध्ये एखाद्या माणसाच्या रूपामध्ये जिवंत होतो त्यावेळेस निश्चित स्वरूपामध्ये आपल्या लक्षात येतं की लिखित साहित्य असावं लागतं तरच पुढच्या पिढ्या ते वाचू शकतात, अन्यथा वाचू शकत नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीचं दस्तऐवजीकरण करणं, डॉक्युमेंट करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. जोपर्यंत आपण दस्तावेज तयार करणार नाही, डॉक्युमेंट तयार करणार नाहीत, तोपर्यंत कुणीही पुढची पिढी ते साहित्य वाचू शकणार नाही. आज विचारशलाकाचे सगळे खंड गेल्या तीस वर्षामधले लोकांना वाचायला मिळतात आणि मग स्वातंत्र्य समता न्यायापासून ते आतापर्यंतच्या राजकारणापर्यंतचे सगळे खंड का लोक वाचू शकतात? कारण ते लिखित स्वरूपामध्ये आहेत. आणि म्हणून लेखन हे वाचना इतकंच महत्वाचं आहे. तुम्ही तराजूमध्ये एका बाजूला वजन आणि दुसऱ्या बाजूला सोनं ठेवलं तरी सुद्धा काटा तिथंच असणार आहे. वजन जर मोजायचं असेल तर दोन्ही पारडे बरोबर समांतर अवस्थेमध्ये यावे लागतात. त्याच स्वरूपामध्ये लेखन आणि वाचन ह्या दोन्ही समांतर चालणाऱ्या प्रक्रिया आहेत. सॉक्रेटिस आयुष्यभर बोलत गेला, त्यांना आयुष्यामध्ये एक सुद्धा लाईन लिहिली नाही, परंतु त्याला शिष्य उत्तम मिळाला आणि सॉक्रेटिस जेवढं जेवढं बोलला ते सगळं रिपब्लिक मध्ये त्या प्लेटोनं उतरावून काढलं. मित्रांनो, जर प्लेटोनं उतरावून काढलं नसतं तर कदाचित जगाला सॉक्रेटिस काय होता हे माहीत झालं नसतं. आणि म्हणून कोणतंही जगामधलं उत्तम तत्वज्ञान हे त्या व्यक्तीबरोबर संपू द्यायचं नसेल तर ते लेखनाच्या स्वरूपामध्ये अवतीर्ण झालं पाहिजे, ते अस्तित्वात आलं पाहिजे, तरच ते पुढच्या पिढ्यांना वाचता येत असतं. मित्रांनो, राज्यशास्त्रामध्ये प्लेटो हा पहिला विचारवंत आम्ही शिकवतो, परंतु तो राज्यशास्त्राचा जनक नाहीये. राज्यशास्त्राचा जनक अरिस्टॉटल आहे, जो प्लेटोचा शिष्य आहे. त्यानं एकशे अठ्ठावन्न नगर राज्यांच्या राज्यघटनांचा अभ्यास केला आणि पॉलिटिक्स नावाचा ग्रंथ त्यानं साकारला. त्यावेळेस त्यानं वैज्ञानिक स्वरूपामध्ये, शास्त्रीय स्वरूपामध्ये राजकीय विश्लेषण केलं आणि म्हणून अरिस्टॉटल राज्यशास्त्राचा जनक झाला. कल्पनेच्या आकाशामध्ये भराऱ्या मारून कोणताही एखादा व्यक्ती हा एखाद्या विषयाचा जनक होऊ शकत नाही. जनक होण्यासाठी तुम्हाला तौलनिक अभ्यास करावा लागतो. मग तोच अरिस्टॉटल आपल्या आयुष्यामध्ये जीवशास्त्राचा जनक म्हणून पुढे येतो, तोच सौंदर्यशास्त्रावर भाष्य करतो, तोच नीतिशास्त्राचा प्रणेता होतो. ह्या सगळ्या गोष्टी एका अरिस्टॉटलच्या आयुष्यामध्ये आहेत हे आम्हाला कधी कळतं? ज्यावेळेस त्याचं साहित्य आम्ही वाचतो. म्हणून लेखन असेल तर साहित्य ते वाचलं जातं, अन्यथा वाचलं जात नाही. आजही गावोगाव ज्ञानेश्वरीची पारायणं होतात, महाभारत लावलं जातं, रामायण लावलं जातं. भले हे साहित्य महाकाव्य असेल किंवा कपोलकल्पित असेल असं जरी मानलं आपण तरी सुद्धा ते लोकांच्या वाचनात आलं तर त्याचं कारण असं आहे, ते लिहिलं गेलं, ते कुठतरी त्याच्यावर टीका केली गेली, त्याचा अनुवाद केला गेला, म्हणून ते पुढे आलं. म्हणून एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, जर ज्ञानबंदी उठवायची असेल तर ज्ञानबंदी उठवण्यासाठी वाचन आणि लेखन ह्या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत. ज्योतिराव फुल्यांनी गुलामगिरी ग्रंथ लिहित असताना या देशामधल्या सगळ्या धर्मग्रंथाची मुळापासून चिकित्सा केली आणि ती का केली? ते अगोदर हयात होते म्हणून. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीमध्ये सर्व घटना समितीमधल्या सदस्यांच्या समोर असा प्रस्ताव मांडला की या देशाची राष्ट्रभाषा ही संस्कृत असली पाहिजे. त्याचं कारण काय? तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटू शकतं की बाबासाहेबांनी संस्कृतचा आग्रह धरला, त्यांना काय करायचं होतं? तर संस्कृत जर राष्ट्रभाषा केली गेली तर या देशामध्ये जे मूळ साहित्य विषमतेच्या स्वरूपामध्ये लिहिलं गेलं ते बहुजन माणसाला वाचता येईल आणि लोकांना संस्कृत समजली की धर्मानं कोणता अवडंबर केलं हे लोकांना लक्षात येईल. हा बाबासाहेबांचा त्याच्या पाठीमागचा मूळ विचार होता. आणि म्हणून कार्ल मार्क्स म्हणाला होता, जगामधल्या कोणत्याही चिकित्सेची सुरुवात ही धर्म चिकित्सेपासून झाली पाहिजे. धर्म हा ज्यावेळेस चिकित्सक पद्धतीने आपण अभ्यासतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं जगामधल्या सगळ्या चिकित्सा पूर्ण होऊ शकतात. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण चिकित्सा हा दृष्टिकोन आमच्या आपल्यामध्ये जर बाणवायचा असेल तर अगोदर असलेल्या सर्व साहित्याचं अनुशीलन आपण केलं पाहिजे, त्याचा धांडोळा घेतला पाहिजे. काय चुकीचं काय बरोबर, मी तुम्हाला म्हणणार नाही सगळं साहित्य तुमच्या हातामध्ये जे येईल ते योग्यच आहे, पण ते कोणतं योग्य आहे आणि कोणतं अयोग्य आहे हे ठरवण्याचा विवेक तुमच्यामध्ये जागा झाला पाहिजे. आणि तो जागा होण्यासाठी असल्या लिखित साहित्याचं वाचन तुम्ही सर्वांनी केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आजच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, तुम्हा सर्वांना भारतीय राज्यघटनेचं वाचन करणं हे नितांत आवश्यक आहे. आजच्या राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये ज्यावेळेस मी विचार करतो त्यावेळेस मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या उद्देश पत्रिकेमध्ये जी मूल्य व्यवस्था निर्माण केली गेली होती आणि या देशामधल्या प्रत्येक माणसाला जे स्वातंत्र्य देण्यात आलं होतं त्या स्वातंत्र्याचा अव्हेर करणारी राज्यव्यवस्था आम्ही जन्माला घालत आहोत. आणि एखाद्या व्यक्तीचं मत हे या देशामधलं प्रमाणमत बनत आहे, हे या देशासाठी सर्वात मोठा धोका आहे. म्हणून नव्या पिढींना भारतीय राज्यघटना द्यावी लागेल, ती वाचायला सांगावी लागेल आणि त्याची मूल्य व्यवस्था अधिक बळकट करावी लागेल. तरच दोन हजार चोवीसच्या नंतर हा देश आणि या देशामधली लोकशाही नावाची जीवन पद्धती जशा तशी राहू शकते, अन्यथा राहू शकत नाही. म्हणून आपण सर्वांनी या गोष्टीकडं विचारपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे की आपण काय वाचतोय आणि काय हस्तांतरित करत आहोत. मला वाटतं की तुम्ही सर्वजण आता एका ध्येयवादानं प्रेरित झालेल्या एका पिढीनं जो आदर्शवाद तुम्हाला मला दिला तो जर ध्येयवाद आपण पाय पायदळी तुडवायला लागलो तर निश्चित स्वरूपामध्ये सुविधा मिळवण्याच्या नादामध्ये आम्ही जो विकास समजत आहोत तो विकास आम्हाला गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण सर्वांनी जागा होणं गरजेचं आहे. पुढच्या काळामध्ये ही पावलं आपण ओळखली पाहिजेत. जगामध्ये जेवढं परिवर्तनवादी साहित्य म्हणून निर्माण झालं होतं त्या परिवर्तनवादी साहित्याला प्रत्येक वेळेस आव्हान निर्माण केलं गेलं. मित्रांनो, चीनमध्ये कन्फ्युशियसनं साहित्य निर्माण केलं, तिथल्या राजसत्तेनं ते साहित्य जाळलं, त्याच्यावर बंदी घातली. तर पुष्यमित्र शुंग नावाच्या राज्यकर्त्यानं बौद्ध भिक्खूंची हत्या केली, बौद्ध साहित्य जाळ जाळलं. इतकंच नाही, राजा बिज्जलानं बसवेश्वरांचं वचन साहित्य जाळलं, तुकारामाची गाथा याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये बुडवली गेली. आणि मित्रांनो, इथंच विज्ञानवादी विचार सांगितला म्हणून दाभोळकर असेल, कलबुर्गी असेल यांच्या हत्या केल्या गेल्या.
म्हणून परिवर्तनवादी साहित्याला, त्या लेखनाला सातत्याने एक आव्हान असतं. ते आव्हान जर उलटवून लावायचं असेल तर तुम्ही, मी, सगळेजण त्या परिवर्तनवादी साहित्याच्या लिखाणाच्या पाठीमागं ठामपणे वाचक म्हणून उभे राहिलो पाहिजे. जोपर्यंत आपण वाचक म्हणून या साहित्याच्या पाठीमागं उभे राहणार नाहीत, तोपर्यंत या देशामधलं परिवर्तनवादी साहित्य हे सुरक्षित राहू शकणार नाही, ते शाश्वत राहू शकणार नाही. आज सगळ्यात मोठं आव्हान जर कोणतं आहे तर सर्व पिढ्यांच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान आहे ते म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचं. ए आय असं आम्ही त्याला म्हणतो नव्या पिढीच्या भाषेमध्ये. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून तुमचे फोटो म्हातारपणी सुद्धा तारुण्यामध्ये दाखवले जातात आणि कृत्रिम बुद्धिमत्ता पुढच्या काळामध्ये तुमच्या प्रतिभेला, तुमच्या प्रज्ञेला पूर्णपणे नष्ट करू शकते. जर स्वतःच्या क्षमता अबाधित ठेवायच्या असतील तर मला वाटतं वाचन आणि लेखन हाच त्याच्यावरचा उत्तम मार्ग आहे. जे लिहिलंय ते वाचा आणि जे वाचलंय ते स्वतःच्या विवेकानं, चिंतनानं नव्यानं लिहा. म्हणजे ही प्रक्रिया सातत्यानं पुढे जाऊ शकेल. तुम्ही माझं ऐकलं याच्याबद्दल आभार. धन्यवाद.